सायकलिस्ट असोसिएशन. ही दुसरी वेळ आहे माझी ॲक्च्युली अटेंडन्सची, पण सगळे कॉर्पोरेशनचे अधिकारी एकदम सज्ज आहेत आज. आणि I think माझी वसुंधरा अभियान हा खूप चांगला कॉन्सेप्ट आहे. लॉकडाऊनमध्ये आपण सगळ्यांनी बघितलं की आपण पल्यूट नव्हतो करत ॲटमॉस्फिअरला, तर प्राणी आणि पक्षी जास्त प्रमाणात अ, बाहेर पडले आणि एकंदरीत air quality A Q I खूप चांगला झालेला. I think आपल्याला सगळ्यांना त्याची काळजी घेणं फार महत्त्वाचं आहे. I think तो जो वर आहे तो सगळ्यांना ज्ञात होतो, तो मी बॉस आहे आणि मी प्लॅन केलं तर काही, आणि कोरोना स्टँडिंग एक्झाम्पल होतं. सो I think आपल्याला सगळ्यांना अम, आपली आपला आतला युनिव्हर्स आणि आपल्या बाहेरचे युनिव्हर्स दोन्ही रिस्पेक्ट करणं खूप महत्त्वाचं आहे आणि ते ह्या रॅलीच्या माध्यमातून आपण करत आहोत. कारण का सायकलिंगनी आतलं युनिव्हर्स पण आणि ऑफकोर्स नॉन पोल्युटंट्स असल्यामुळे बाहेरचं युनिव्हर्स अतिशय चांगला उपक्रम. सगळे खूप फिट दिसतात. I think कोरोनाच्या काळात सगळ्यांनी स्वतः वर पण वेळ इन्व्हेस्ट केला, कारण का I think health is wealth at the end of the day आणि नेचर is mother nature जे आपण म्हणतो. सो सगळ्यांना शुभेच्छा आणि कॉर्पोरेशन आणि आयुक्त साहेबांनी हे ऑर्गनाईज केलं त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार. मला असं वाटतं आपण वारंवार हे घेणं घेणं गरजेचं. मॅरेथॉन्स असतील, सायकलिंग रॅलीज असतील, स्विमिंग असेल, जे काही अ, आपण करू शकतो I think आपण केलं करणं गरजेचं.